तर नमस्कार नाशिककरांनो, आज आपण आलोय नाशिकचा ग्रामोत्सव श्री राम रथोत्सव नाशिकला. तर तुम्ही पण एकदा अवश्य भेट द्या श्री राम रथोत्सव नाशिक, राम रथोत्सव आणि गरुड रथोत्सव.
नमस्कार, मी पल्लवी सगळ्यांचं स्वागत करते सगळ्यांची favourite YouTube channel Nashik untold मध्ये. आज मी तुम्हाला घेऊन आली आहे इथे काळाराम मंदिराजवळ. रामनवमीला, चैत्र शुद्ध नवमीला भगवान रामाचा जन्म झाला. दशमीची एक दिवस जाऊ दिला. उत्सव प्रियाः खलु भारतीयाः, म्हणजे ज्यांना खरोखर उत्सव आवडतो तोच भारतीय आहे असे संस्कृत मध्ये सांगितलं गेलं आहे. ही म्हण आता यथार्थ होते. इथे एकादशीला सगळ्यांचे लाडके भगवान राम, त्यांना सर्व नाशिककर नगर दर्शनाला आज पाहणार आहोत. हे नाशिक नगर पुण्यभूमी असंच नाही सांगितले जाते. भगवान रामाचं व्यक्तिमत्व असं आहे, सगळे सांगतात नीलांबुज श्यामल कोमलांगम Sita समारोपित वाम भागम पाणौ महासायक चारुचापम नमामि रामम रघुवंशनाथम. फक्त रघुवंशाचे नाथच नाही, राम म्हणजे पूर्ण पुरुषोत्तम, without any minus point, without any weakness. If we want to find any personality, then we can find only Lord Rama. ही मी एक फौजी जवानाला प्रश्न केला होता की राम म्हणजे कोण, त्यांनी सांगितले ब्रेवेस्ट वॉरियर आणि अप्रोप्रिएट सेना नायक. एक युगलाला विचारला राम म्हणजे कोण, त्यांनी सांगितलं विश्वाचे सर्वोत्कृष्ट प्रेमी. Sita ला भरपूर प्रेम केला, सीतेसाठी त्यांनी सेतू, समुद्रावर सेतू पण बांधून दिला. असे प्रेमी म्हणजे भगवान राम. आणि एक आजोबा मला भेटले, त्यांना मी विचारलं राम म्हणजे कोण, त्यांनी सांगितलं राम म्हणजे करुणा निधान. एवढे सारे सद्गुण. एक लहान बाळाला मी विचारला राम म्हणजे कोण, म्हणे माता कौशल्या आणि दशरथ राजाचे पुत्र. असे रामाचं व्यक्तिमत्व आज नाशिककर एवढे उत्साहाने पाहणार आहेत आणि त्यांचे दर्शन घेणार आहेत. आपण बघू शकतो ढोल ताशीचे गजरात किती उत्साहाने स्वागताला तयार आहेत. काल रात्री सकाळी पहाटे 4 वाजेपर्यंत महिलांनी रांगोळी काढलेली आहे. उत्सव तुम्हाला कुठेही बघायला मिळू शकणार नाही. हसत खेळत रामाचं स्वागत. हो, हेच आहे नाशिकची पुण्यभूमी, जिथे भगवान राम डावीकडे भगवान स्वयं भोलेनाथ त्र्यंबकेश्वर जे ज्योतिर्लिंगाच्या स्वरूपाने विराजमान आहोत आणि जेवढे दिवस भगवान रामाने Lakshman जी आणि सीतेसोबत इथे व्यतीत केले, शूर्पणखाचा प्रसंग पण इथेच झाला. एवढं तपोवन आणि हे श्री क्षेत्र पुण्यभूमी खरोखर आहे. गोदावरी नदी सगळ्यांना पावन करत करत पुढे चालली जाते. ते आणखी आपण पाहू, अहिल्याचा उद्धार पण इथेच झालाय. कपिलधारा, कुशावर्त, किती सांगू, एवढे सारे क्षेत्र आपल्या नाशिकात आहे. सगळ्यांच्या खूप सहकार्य आहे. गव्हर्नमेंटचे लोक पण आज एवढ्या उत्साहाने सगळ्यांना मदत करतायत. कमी 20 ते 25 टेबलो नंतर आपण आले आहोत भव्य आणि दिव्य असे एक टॅबलोवर, जिथे स्वयं महाराणी Sita, भगवान श्री रामचंद्र आज आपल्या सोबत सगळ्यांना दर्शन द्यायला उभे आहोत. त्याच्यावरून आपण फक्त एवढं सांगू शकते, महाकवी कालिदास सांगतात, को सूर्य प्रभवः वंशः क्व मे जात विषयावतिः तितीर्षा दुस्तरमोहात उडुपे नास्ति सागरम. महाकवी कालिदास ज्यांची पूजा करतात, महादेव निरंतर ज्यांचे स्मरण करतात, असे भगवान राम सगळे नाशिककरांना आज दर्शन द्यायला समक्ष येणार आहे. आपण आज स्वतःला धन्य मानतात, आपण भाग्यवंत आहोत. एवढे ढोल, एवढे जोराने वाजणारे ढोल ताशे ते वर्ल्ड फेमस आहेत. नाशिकचे ढोल ताशांचे पथक. खरं आपण सगळेच भाग्यवंत आहोत. नमो नमः सर्वेभ्यः, पुनश्च मिलामः. त्याच्यापैकी तुम्हाला स्वतःच्या जीवनाच्या उत्कर्षासाठी कुठला एक सद्गुण रिलेव्हंट आणि अप्रोप्रिएट वाटतो ते सांगा.
रामाला आपण मर्यादा पुरुषोत्तम म्हणतो. एक वचनी, एक पत्नी, एक वाणी असं राम ओळखले जातात आणि त्याच्यामुळे त्याच्यातलं कोणताही एक गुण जरी माणसात आला तरी तो पूर्णत्वास प्राप्त होतो. त्याच्यामुळे कोणताही गुण असला, रामांचं आपल्याला प्रभू आहेत ते त्यांच्या एवढं परफेक्ट नाही, पण थोडंफार जरी आचरण केलं तरी माणसाच्या आयुष्याचं कल्याण होतं.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
तर एवढ्या वर्षांपासून श्रीराम रथाची परंपरा यशस्वीरित्या चालत आलेली आहे. तर काळाराम संस्थानाचे सदस्यांना काय वाटतं ते रीते जाणून घेऊ आपण.
गेली अनेक वर्ष ही परंपरा अखंडितपणे चालू आहे. मी गेली 10 वर्ष या संस्थांचा विश्वस्त आहे.
मी आयुर्वेद महाविद्यालयामध्ये प्राध्यापक सुद्धा आहे आणि हा जो रथयात्रेचा जो उत्सव आहे तो दरवर्षी एकादशीच्या दिवशी होत असतो आणि nashik शहरामध्ये एक उत्साहाचं वातावरण त्यामुळे निर्माण होतं. त्याचप्रमाणे वेगवेगळे जे कलाकार आहेत, रांगोळीचे कलाकार, ढोल वाजवणारे, त्याचप्रमाणे वेगवेगळे अभिनय करणारे, अशा सर्व कलाकारांना उत्तेजन देणारा हा उत्सव आहे आणि सर्व समाजामध्ये एकात्मता निर्माण करण्यासाठी सुद्धा या रथयात्रेचा उपयोग होतो. हा रथ माणसे ओढत असतात. वेगवेगळ्या ज्या तालमी आहेत त्या तालमीमधले पैलवान हा रथ ओढत असतात. त्यामुळे आपलं शरीर उत्तम असलं पाहिजे, आपण व्यायाम केला पाहिजे, रथ ओढण्या इतकी शक्ती आपल्या अंगात आली पाहिजे, असा संदेश सुद्धा ही रथयात्रा तरुण वर्गामध्ये देत आहे आणि एक नवं चैतन्य निर्माण करण्यासाठी आणि सामाजिक एकात्मता, एकता, बंधुता साधण्यासाठी ही रथयात्रा अतिशय उपयोगी आहे असं मला वाटतं.
नाशिककरांनो, आज आपण जवळपास एवढे सारे टेबलोज पाहिले, सगळ्यांचे मंतव्य आपण ऐकले, त्याच्यावरून एक विजयी शंखनाद होऊ राहिलं असं आपण सगळ्यांना वाटू राहिले. मला महाकवी कालिदासांची एक पंक्ती आठवते, संस्कृतमध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की क्व सूर्य प्रभवः वंशः क्व मे चाल्प विषयामती तितीर्षुर्दुस्तर मोहाद उडुपे नास्मी सागरम. भगवान राम त्यांच्या व्यक्तिमत्व असं आहे की क्व सूर्य प्रभव वंश, त्यांचा वंश सूर्यापासून पुढे चाललेला आहे. सूर्य सागरम, माझा हा रामचंद्रजींच्या विषयी त्यांचे गुणानुकीर्तन करण्याचा प्रयत्न असा आहे, जसे तितीर्षुर दुस्तर मोहात उडुपे नास्मी सागरम, मी कागदाची नौका घेऊन पूर्ण समुद्र पार उतरण्याचा प्रयत्न करू राहिलो, नाहीतर उद्बाहू इव वामनः, वडाच्या झाडाखाली एक वामन छोटासा मनुष्य हात वरती करून त्याला पकडायला प्रयत्न करतो, असे महाकवी कालिदास सांगते. हे भगवान राम म्हणजे कसे आहेत? सूर्यवंशी, त्यांच्या वंश सूर्य भगवानाचा आहे.
मी आणि माझी अल्प आणि विषयामती त्याचे गुणानुकीर्तन करू शकणार नाही, पण हा आमचा विनम्र प्रयत्न आहे. पूर्ण रथयात्रेच्या आस्वाद तुम्हाला घरी बसून मिळू शकते अशी एक नम्र प्रयासाची ही जे आमची कृती आहे ते तुम्हाला समर्पित. नमो नमः नाशिकेभ्यः.